आहे, महानगरपालिका आहे, इतर काय एजन्सी सगळ्या ज्या आहेत, आजपर्यंत सगळ्यांशी मिळून एकही बैठक झाली नाही.
आम्ही बैठकीकरता आग्रह करतो त्यांना, पण कुणी एकत्र यायला तयार होत नाही, एकत्र कोणी यायला तयार होत नाही.
म्हणजे होतच नाही. हे अनेकदा मी सांगून झालं. आणि हीच परिस्थिती पुण्याची आहे, कळलं का?
अगदी अगदी सरकार
आणि पुणे वेडं वाकडं. आता पुणे हे साधारणपणे 6-7 शहरांमध्ये आहे, कळलं का?
बरोबर
एक पुणे राहिलेलंच नाहीये.
बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर आहे.
आणि हे सगळे तुम्हाला माहिती आहे, हे सगळे बिल्डर आणि सगळे राजकारणी यांचं नेक्सस सगळ्या याच्यातनं काय झालंय पुण्याचं,
सगळ्यांच्या मेष पाहिजे ना, सर्वसामान्य जीवन एवढं विस्कळीत झालं, एवढं विस्कळीत झालंय ना.
आज आमच्याकडच्या प्रत्येक जणांचे म्हणजे जे राहणार आहेत 35 गाड्या फोर व्हीलर्स पूर्णपणे पाण्यात होत्या.
एका बिल्डिंग मधल्या
काहीही कारण नसताना, म्हणजे 80,000 क्युसेस पाणी सोडल्यानंतर सुद्धा 2 वर्षापूर्वी कुठेही आत पाणी आलं नव्हतं.
पाणी नव्हतं आलं,
पण पहिल्यांदा असं घडलं की 55,000 क्युसेसला पाणी आत आलं आणि 20 मिनिटांमध्ये गाड्या पूर्ण आत बुडल्या. म्हणजे ज्यांनी ज्यांनी बाहेर काढायचा प्रयत्न केला,
म्हणजे राजसाहेब 15 मिनिटामध्ये एवढं पाणी होतं ते माझ्या घुटण्यापर्यंत पाणी आलंय.
गळ्यापर्यंत आलं
एवढं पाणी आलं 20 मिनिटात.
म्हणजे शक्यच नव्हतं अशी परिस्थिती झाली होती.
7:30 वाजता.
म्हणजे
आणि ते सकाळी 7 7:30
समजा
इतकं मुश्किल झाला हा
वाजता.
इलेक्ट्रिकचा करंट सुटला असता, जीवितहानी झाली असती आमची सोसायटीमध्ये.
प्रकार सगळा.
काय तुम्ही जे आता पाहिलं ना, ते काही वर्षांपूर्वी आम्ही मुंबईत पाहिले,
नाही नाही, बरोबर आहे ना.
नाही नाही, आहे नक्कीच.
हे
कळलं का?
जसं तुम्ही 26 जुलैला बघितलं तर आम्ही 25 जुलैला
बघा शेवटी
तुमच्याकडे 25 जुलैला पाहिलं, आम्ही 26 जुलैला
बघितलं.
26 जुलैला एक दिवस
पाहिलं.
साहेब, मी 26ला पण बघितलं, मी
जरासा.
पण शेवटी आम्ही काय म्हणणार, आमच्या हक्काचा माणूस कोण आहे?
काल पण बघितलं. मी त्यावेळेस मुंबईत होतो.
आम्ही आमच्या हक्काच्या माणसाला पैसे कारण मांडणार.
त्यातून काही सुधारणा झाली नाही, त्यातून काही अनुभव आपण शिकलो काही नाही.
मी या सगळ्या लोकांशी बोलतो. हे बघा, हा संपूर्णपणे सरकारी हलगर्जीपणा आहे,
अगदी
हो, हे तर आहे,
याच्यामध्ये काही दुमत नाही.
नक्की.
बरोबर आहे,
कारण या सगळ्या याच्यामध्ये जगभर कधीही अशा प्रकारचं पाणी सोडताना तिथल्या नागरिकांना पहिल्यांदा कळवलं जातं.
बरोबर
तिथे
आम्हाला कोणी सांगितलंच नाही,
आहे. काहीच नाही कळवलं.
अलार्म सिस्टीम असते, कळलं का?
हो,
आम्हाला सांगितलंच नाही कोणी.
नंतर रोज येते सर, त्यानंतर रोज गाडी येते. आता येते रात्री 12 वाजता सांगायला की पाणी सोडणार आहेत.
ते नुकसान झाल्यावर आता सांगायला सुरुवात केली आहे त्यांनी.
म्हणजे सोमवारपासून हा प्लीज प्लीज
मला जरा आमच्या लोकांशी बोलू दे आणि मी जाऊन मुंबईला गेल्यानंतर बाकीच्या लोकांशी बोलतो.
अगदी अगदी आवर्जून.
नक्की.
आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे,
आमच्या निवेदनात सर, आमच्या
आणि आमची
कळकळीची विनंती.
निवेदनात आम्ही लिहून दिलेले आहेत.
एक विनंती आहे, हे जे सगळं नुकसान झालंय, आम्ही कंटिन्यू टॅक्स भरतो, सगळे भरतो, आम्हाला कमीत कमी 5 वर्ष तरी यांनी पुढे माफी द्यावी. प्रॉपर्टी टॅक्स म्हणा, पाणीपट्टी म्हणा, एवढे रस्त्याचे दिलेलं आहे आम्ही सगळं.
लिहिले आम्ही सगळे बिफोर ड्यू टॅक्स भरणार आहे. मध्यमवर्गीयच माणूस जातोय सर ह्याच्यात.
मी बोललो.
Thank you, thank you.
Please please.
सर्वांना.